चला तर मंडळी, Gauri Ganpati विशेष फराळमध्ये आज आपण badak karanji कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही ही badak karanji पाहू शकता किती सुरेख दिसत आहे. दिसायला जितकी सुंदर ही badak karanji दिसतेच, करायला सुद्धा तेवढीच सोपी आहे, काहीच अवघड नाही. फक्त 5 ते 10 मिनिटात ही करंजी बनवून तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्या करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये एक मोठा चमचा तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडेसे काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत, ते हलकेसे परतून घेऊया. हलकेसे परतून घेतलं का त्याचा फ्लेवर खूप छान येतो, पण काजू बदाम घालणं यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. काजू बदाम हलकेसे परतून झाले की पाव कप यामध्ये रवा घातलेला आहे. रवा शक्यतो बारीकच घाला, मोठा रवा घालू नका. मोठा रवा घातला तर तो खाताना कचकच लागतो. तर हा बारीक रवा आपण छान असा खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती छान असा खमंग वास येईपर्यंत हा रवा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला रवा भाजून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये 1.5 कप सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे. तर इथे तुम्ही मार्केटचं विकतचं खोबरंसुद्धा घालू शकता किंवा माझ्यासारखं असं घरी किसून घेतलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता. तर आता हे खोबरं आपल्याला छान असं हलकंसं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. हलकंसं हे खोबरं भाजून घेतलं का ही करंजी खूप जास्त दिवस टिकते, खोबऱ्याचा त्यामध्ये खवट वास येणार नाही. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे खोबरं जे आहे हलकंसं तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे. याचा छान असा सुगंध यायला लागलेला आहे. गॅस बंद करूया आणि सारण थंड होण्यासाठी ठेवूया. तर सारण थंड होते तोपर्यंत करंजीच्या पारीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये 2 कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ किंवा रवा सुद्धा घेऊ शकता. तर ही मी badak karanji बनवलेली आहे, ती अशी खूप जास्त पांढरी शुभ्र दिसायला हवी, त्यासाठी इथे मी मैदा वापरलेला आहे. हलकंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातल्याने करंजी खुसखुशीत बनून तयार होते, पण तुपाऐवजी तुम्ही तेलाचं मोहन सुद्धा घालू शकता, पण तेल घालत असाल तर गरम करून घाला. आणि आता हे तूप आपण संपूर्ण पिठाला छान असं चोळून घेऊया, म्हणजे संपूर्ण पिठाला एकसारखं हे तूप लागलं जाईल. तूप चोळून घेतल्यानंतर हलकीशी मूठ बांधून बघायची. इथे जर मूठ वळली गेली तर समजायचं अगदी परफेक्ट असं इथे आपल्या तुपाचं मोहन घातलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ मळून घेऊया. पीठ मळत असताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ मळायचं नाही, मीडियम थिक आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पीठ झालं तर badak karanji बनवत असताना त्याला आकार देता येत नाही आणि खूप जास्त घट्ट झालं तर करंजी फुटायची शक्यता असते. त्यासाठी मीडियम थिक असं इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर 3 ते 4 मिनिटे ह्याला आपल्याला छान असं मळून मळून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. हे करणं इथे खूप जास्त गरजेचं आहे, याने ही करंजी खूप छान खुसखुशीत बनून तयार होते. तर इथे पहा, इथे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. पीठ थोड्या वेळासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण करंजीच्या सारणाची पुढची तयारी करून घेऊया. तर इथे आपलं करंजीचं सारण जे बनवलं होतं ते थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर हाताने छान असं चुरगळून घ्यायचं. खोबरं छान कुरकुरीत होतं, त्यामुळे हाताने छान असं बारीक होतं. हाताने छान असं चुरगळून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर बनवत असताना यामध्ये मी वेलची पावडरसुद्धा घातली होती. तर तुमची जर वेलची पावडर घातलेली पिठी साखर नसेल तर वेगळी अशी वेलची पावडर यामध्ये घालून घ्या आणि छान असं मिक्स करून घ्या. तर इथे आपलं छान असं करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे. हेच सारण वापरून तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता आणि करंजासुद्धा बनवू शकता. तर इथे आपलं सारण तयार झालं तोपर्यंत पीठसुद्धा पहा किती छान असं भिजलेलं आहे. खूप जास्त वेळ पीठ भिजायला ठेवायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. तर हलकंसं एखाद्या मिनिटावर छान असं मळून घेऊया आणि त्यानंतर याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ कुठेही जराही आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर इथे मी ही पोळी छान अशी लाटून घेत आहे. सर्व बाजूनी एकसारखी पोळी लाटून घ्यायची, एका बाजूला पातळ एका बाजूला जाड अशी ठेवायची नाही, तर सर्व बाजूनी एकसारखं अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी ही पोळी छान अशी लाटून घेतलेली आहे. याची जाडी तुम्ही पाहू शकता, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. आता एखादा डब्बा, ग्लास किंवा वाटी घ्यायची आणि त्याने छान अशी गोल पुरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी या साईजची ही पुरी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला ही badak karanji कितपत लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही ही करंजी करून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम साईजची badak karanji करणार आहे. त्यासाठी इथे मी एक पुरी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्या कडेने पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे करंजी बंद केल्यानंतर सुटणार नाही. त्यानंतर यामध्ये बनवलेलं जे सारण आहे ते 2 चमचे यामध्ये सारण भरायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही करंजी आपल्याला छान असं प्रेस करून बंद करून घ्यायची आहे. व्यवस्थित बंद करायची, नाहीतर तेलात गेल्यानंतर सुटू शकते. आणि आता या करंजीला मी मुरड घालणार आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे ह्या करंजीला आपल्याला मुरड घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर करंजीला मुरड घालायला येत नसेल तर काटा चमच्याने तुम्ही याला प्रेस करून घेऊ शकता किंवा हलकंसं याला रोल सुद्धा करून घेऊ शकता. पण मुरड घातल्यानंतर ही badak karanji दिसायला खूप छान दिसते. त्यासाठी इथे मी हातानेच याला मुरड घालणार आहे. तर इथे मी संपूर्ण करंजीला मुरड घालून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही करंजी दिसत आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही ह्या करंज्या बनवायच्या असतील तर तुम्ही ह्या करंज्या सुद्धा बनवू शकता. पण इथे मी badak karanji बनवणार आहे, त्यासाठी याला एक शेप देणार आहे. तर करंजीच्या पाठीमागच्या साईडला पाणी लावायचं आणि पाणी लावून त्याला फोल्ड करून अशा पद्धतीने चिमट्याच्या सहाय्याने त्याला छान असं प्रेस करून याला आकार द्यायचा आहे. माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला दिसेल की ही करंजी मी कशी बनवत आहे. त्यानंतर एक छोटीशी पारी लाटून घेतली आणि त्यामध्ये अर्धा चमचा सारण भरलं आणि आता याचा आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण बदकाचं तोंड तयार करणार आहोत, त्यासाठी इथे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे.
तर मोदक बनवत असताना सुद्धा छान असं प्रेस करून बंद करायचं, नाहीतर तेलात गेल्यानंतर मोदकाचं तोंड सुद्धा सुटू शकतं. तर इथे पहा, इथे मी छान असा मोदक तयार करून घेतलेला आहे. तर हे मोदक म्हणजे ह्या बदकाचं तोंड आहे, ते तोंड कसं तयार करायचं ते पाहून घेऊया. तर इथे आपल्याला एक टूथपिक लागणार आहे. टूथपिक घ्या किंवा डबीची काडी घ्या किंवा मग उदबत्तीची काडी सुद्धा घेऊ शकता. तर ही टूथपिक मी अर्धी कट करून घेतली आणि तुम्ही पाहू शकता जो बदकाचा खालचा भाग बनवलेला आहे त्यामध्ये अर्धी टूथपिक प्रेस करायची आणि जे मोदक बनवलेला आहे आडवा मोदक यावरती आपल्याला प्रेस करून अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता किती साध्या आणि सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर आणि सुबक अशी इथे आपली badak karanji बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि बनवायला सुद्धा अगदी साधी आणि सोपी आहे, झटपट बनवून तयार होते. आता ह्या बदकाचे डोळे तयार करण्यासाठी इथे मी लवंगाचा वापर केलेला आहे. बदकाचे जे तोंड बनवलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूनी छान असं प्रेस करून हे लवंग आपल्याला यामध्ये चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचे डोळे बनवून तयार होतात. आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी सुंदर आणि सुबक badak karanji बनवून तयार झालेली आहे. सेम पद्धतीने इथे मी 5 ते 6 करंज्या बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या करंज्या आपण तळून घेणार आहोत. badak karanji तळत असताना तेल हे खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम करायचं आणि मध्यम गरम तेलामध्ये ह्या करंज्या आपल्याला सोडायच्या आहेत आणि हलक्या हाताने याला उलट सुलट करून सर्व बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत ही badak karanji आपल्याला तळून घ्यायची आहे. badak karanji तळत असताना ह्याचा रंग डार्क करायचा नाही, कारण बदक हे पांढऱ्या रंगाचेच असतात, त्यासाठी इथे आपल्याला ही badak karanji सुद्धा पांढऱ्या रंगावरतीच तळून घ्यायची आहे. त्यासाठी अगदी कमी गॅसवरती तळायची, म्हणजे करंजी सुद्धा अगदी छान खुसखुशीत बनवून तयार होते आणि त्याचा रंग सुद्धा अगदी छान तसाच टिकून राहतो. तर इथे पहा, एक 4 ते 5 मिनिटे मला हे badak karanji तळण्यासाठी लागलेले आहेत. तर इथे आपली badak karanji जी आहे ते तळून झालेली आहे, खुसखुशीत झाली तरी देखील छान असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. तर आता हे संपूर्ण करंजी आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण बदक करंज्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तळून घेतल्यानंतर सुद्धा अगदी छान असं पांढरा शुभ्र तयार झालेल्या आहेत. तर या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा ह्या माझ्या पद्धतीने ह्या badak karanji नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हाईप सुद्धा करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच रेसिपी बरोबर. धन्यवाद.